हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे. माझा तर आजचा दिवस अजिबात बेस्ट नाही आहे. तुम्ही पाहू शकताय मागं किती राडा आहे आणि सगळा पसारा आहे. सगळं सोफ्यावरचे कवर वगैरे मी धुवून टाकलेले आहेत. गादी बाहेर गॅलरीमध्ये हवेशीर थोडीशी टाकलेली आहे आणि सगळे कवर ए टू झेड धुवायला काढलेले आहेत. ते सगळा कापूस आहे, तो पण कापूस व्यवस्थित करायचा आहे आणि नंतर मग उशीमध्ये म्हणजे ज्या सोफ्याच्या उशा आहेत त्याच्यामध्ये आम्हाला भरून ठेवायचा आहे. आणि सकाळपासून हेच सगळं कामं चालली होती. स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर परत पुन्हा कामाला लागले. आज घरातली सगळी साफसफाई करायची किचनमधली मला, कारण आता बीज पण जवळ येते आणि घरामध्ये थोडंसं क्लिनिंग करायला तर पाहिजे ना थोडंफार, त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आता क्लिनिंग करूया. आणि दुपारपर्यंत सगळे सोफ्यावरचे कवर वगैरे मी धुवून टाकलेले होते, ते आता सुकत आलेले असतील. आणि तुम्हाला दाखवते मी बाहेर गादी पण मी सुकायला घातलेली आहे, बाहेर दिसत असेल दोन्ही गाद्या इथं बाहेर सगळ्या दोन्ही पण गाद्या मी सुकायला घातल्यात. तिकडे पिंक कलरचे कवर सुकायला घातलेत आणि खिडकीमध्ये सुद्धा बाकीचे सगळे कवर मी सुकायला ठेवलेले आहेत. तर सकाळपासून हेच चाललं होतं. सोफा वगैरे क्लीन केला आहे मी, त्याच्यावरचं सगळं झाडू वगैरे मारून घेतलं आहे मी, सगळं क्लीन वगैरे केलं आहे. आणि ह्या सोफ्याच्या उशा आहेत, तर ह्याचेच कवर सगळे मी धुवून टाकलेत. आणि आता मी किचनची सगळी साफसफाई करणार आहे. तर किचनमध्ये दाखवते तुम्हाला, आज खूप पसारा पडला आहे, किचन काहीच मी आवरलेलं नाही आहे. तर किचन बघू शकताय तुम्ही, सगळे किचनवर पसारा आज तसंच आहे, कारण बाकीची मी सगळी कामं जी सोफ्याचे कवर वगैरे होते ते सगळं धुण्यात लागलेली, त्याच्यामुळे सगळं तसंच राहिले जेवण केल्यानंतर. तर आता हे सगळी भांडी बेसिंगमधली मी घासून घेणार आहे आत्ता सध्या ही जेवणाची राहिलेली, पण त्याच्या अगोदर मी चहा बनवणार आहे. इकडं उजेड दिसतोय, खिडकीतला उजेड आला ना की असं कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट दिसत नाही, त्याच्यामुळे असं धरावं लागतंय. तर आता मी काय करते, सगळ्यात अगोदर आहे ना चहा ठेवते. थोडा वेळ मी बसले होते ब्लॉग एडिटिंग करत. आजचा ब्लॉग थोडासा उशिरा आला, म्हणजे तुम्ही काल जो माझा ब्लॉग आला तो थोडा उशिरा आला. आणि आता मी चहा ठेवणार आहे मस्तपैकी. चहाशिवाय सुचत नाही. चहा खूप आवडतो. चहा पिला की जरा एनर्जी आल्यासारखं वाटतं. आणि आता मी सगळे डबे वगैरे हे सगळे ना रिकामे करून घेणार आहे. हे सगळे किचनमधले डबे आहेत. ही मोठी मांडणी आहे आणि ही छोटी आहे. तर ही सगळ्या ह्यातल्या काही काही ज्या बरण्या आहेत ना त्यातले रिटायर करून टाकणार आहे. भरपूर बरण्या आहेत आणि मो मोकार त्या मोकळ्या राहतात आणि उगाच त्याचा काहीच उपयोग होत नाही, तर ते आपण रिटायर करणार आहे. जेवढं लागते तेवढंच ठेवणार आहे. आणि हे सगळं मला क्लीन करायचं आहे. अजून पंधरा दिवससुद्धा झाले नाहीत मी क्लिनिंग केलेलं, कारण आहे ना इतकी धूळ साचते ना इथं प्रमाणाच्या बाहेर. इकडं बाहेर कामं चालू आहेत ना, त्याच्यामुळे खूप सारी धूळ येते. सारखं मला क्लीन करायला लागतं. मला खूप कंटाळा येतो सारखं क्लीन करायला, पण कामं चालू असल्यामुळे ते सिमेंटांचं वगैरे सगळं ना उडत राहतं सगळं, त्याच्यामुळे सारखं क्लीन करायला लागतं. तर चला आता मी चहा ठेवून घेते आणि त्याच्यानंतर मग भेटते तुम्हाला. तर सर्वात अगोदर आता मी ही सगळी किचनवरची भांडी सगळी मी घासून घेणार आहे आणि त्यानंतर मग मी सगळे डबे रिकामे करणार आहे, कारण डबे डब्यांची झाकण आहेत ना ते सगळे तेलकट झालेले आहेत, त्याच्यामुळे क्लीन करणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि क्लिनिंग माझा आवडता विषय आहे, त्याच्यामुळे मग मी आता हे सगळं क्लीन करणार आहे. गॅस पण मला क्लीन करायचं आहे. आता मला जवळजवळ तीन चार तास तरी लागणार आहेत हे सगळं क्लिनिंग करायला, कारण मला सगळं हे रिकामं करायचं आहे आणि सगळी भांडी ए टू झेड आज मी घासून काढणार आहे. तर चला आपण आता क्लिनिंगला लागूया.
तर आमचं जेवण झाल्यानंतरची जी भांडी पडली होती किंवा स्वयंपाकाची थोडीफार भांडी होती ना, तर ती म्हटलं अगोदर घासून घ्यावी. त्यासाठी मी इथं लिक्विड घेते आणि हे लिक्विड आहे ना खरंच खूप भारी आहे. ह्याने स्टाईल किंवा गॅस म्हणजे जे आपलं गॅसचं शेगडी असते ती आणि किचन काउंटर किंवा बाथरूम वगैरे खरंच खूप छान प्रकारे क्लीन होतं. हे लिक्विड मी छा म्हणजे खूप दिवसापासून वापरते आहे आणि मला खूप म्हणजे असं छान वाटतं हे लिक्विड वापरल्यानंतर, खूप क्लीन होतं, एकदम चकाचक होतं. त्याच्यामुळे मग मी हे भांड्यासाठी पण लिक्विड वापरते. आणि आता ही सगळी भांडी मी घासून घेणार आहे, कारण ही ही जर भांडी अशीच ठेवली तर मग बाकीची भांडी ठेवणार कुठे, घासणार कुठे, हा मोठा प्रश्न असतो. त्याच्यामुळे म्हटलं की अगोदर ही जेवणाची भांडी आहेत ना ती सगळी घासून घ्यावी आणि छोटी मोठी जी भांडी होती ना ती पण मग मी मांडणीची काढून घेतली होती, ती पण मी लगेच घासून घेते, कारण जेवढी खराब झालेली होती तेवढी सगळी भांडी मी घासायला काढलेली. आणि परी इथं म्हणत होती, मम्मी मला ही प्लेट का जेवायला देत नाही. तिच्यासाठीच आणली, पण कधी कधी लक्षात राहतं, कधी नाही राहत, कधी तिच्या हातानं घेते कधी ठेवते. त्याच्यामुळे मग जी असेल ती हाताला लागेल ती घेते. तर तिचं चाललं होतं मला ह्याच्यातच देत जा, मला आवडतं, मला माझी फेवरेट प्लेट आहे ही, तर तिच्याचसाठी ती मी घेतली होती. सगळं तिच्या आवडीचं मी घेत असते, कपडे झालं, प्लेट झालं किंवा काही जरी गोष्टी असले तरी तिला जे आवडेल ते मी घेत असते. कारण ना माझं बाळ आहे ना खरंच खूप लय हुशार आहे आणि खूप छान आहे, खूप गोड आहे. त्याच्यामुळे ना सगळी कामं ऐकतं ते माझं, त्यामुळे ना मला खूप आवडतं.
तर आता मी निम्म्याच्या वरती भांडी घासून घेतलेली आहेत. तुम्ही पाहू शकताय मांडी निम्मी रिकामी करून घेतलेली आहे. जेवढी छोटी छोटी सगळी प्लेटी वाट्या वगैरे होतं ना ते सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि सगळं घासलेलं आहे. फक्त आता हे मोठे डबे ह्याच्यामधलं सगळं साहित्य काढून ठेवायचं आहे आणि हे खालचे मोठाले डबे. आता मी काय करणार आहे, कारण आहे ना काही काही मोठे डबे लागत नाही आहेत, त्याच्यामुळे ना मी एकात एक घालून ठेवणार आहे आणि त्यामुळे जरा सोपं पण जाईल आणि सारखं घासण्याचा ताप पण वाचेल, कारण मला ना सारखंच आठ आणि पंधरा दिवसाला घासावं लागते, सारखं क्लीन करावं लागते. फर्निचर अजून काय बनवलेलं नाही आहे, त्याच्यामुळे सारखंच क्लीन करावं लागतं. तर आता मी तुम्हाला दाखवते किती भांडी आत्ता मी घासलेली आहेत. जवळजवळ अर्धा तास मी ही भांडी घासत होती, पूर्ण जाळी गच्च भरलेली आहे. आणि आता मी एक बेडशीट इथे अंथरणार आहे खाली, म्हणजे किंवा मग हॉलमध्ये अंथरणार आहे. भांडी छान सुकली जातील त्यासाठी हॉलमध्येच अंथरते मी, म्हणजे भांडी सुकतील. तर मी तुम्हाला भांडी दाखवते मी किती घासलेत आता. अर्धी भांडी, अजून बाकीची सुद्धा बाकी आहेत. तर तुम्ही पाहू शकता ही पूर्ण एवढी मोठी जी जाळी आहे ना माझी, अर्धा किचन भरतो एवढी मोठी जाळी आहे. तर ही एवढं सगळी भांडी आत्ता मी घासलेली आहेत. आतमध्ये खूप छोटी छोटी भांडी आहेत. तर तुम्हाला मी आता सुकायला फॅनखाली टाकल्यानंतर समजेल तुम्हाला किती भांडी आहेत. तर आता ही सुकायला टाकते मी सगळी भांडी आणि त्याच्यानंतर मग बाकीचे डबे वगैरे घासायला घेते.
तर आता मी एक बेडशीट घेतले, कारण आहे ना भांडी सुकण्यासाठी मला बेडशीटवरती सुकायला घालावी लागते. चटईवरती नाही टाकणार आहे, कारण चटईमध्ये ना असं पाणी शिरलं जातं आणि मग चटई ओली राहते. तसं बेडशीट धुता पण येतं, म्हणून मग आता बेडशीटवरती मी सगळं सुकायला घालणार आहे. आणि हॉलमध्येच मी भांडी सगळी सुकायला घालणार आहे, कारण ना फॅन खाली व्यवस्थित छान सुकली जाते. पसारा माझा इग्नोर करा, कारण खूप पसारा आहे घरामध्ये. आणि आज सगळं व्यवस्थित क्लीन करणार आहे मी, भलेही संध्याकाळ झाली तरीसुद्धा चालतंय, तरी पण मी आज सगळं क्लीन करणार आहे. आता मी सगळी भांडी पालथी घालते ह्याच्यावरती. आणि इथं बाणाईचा ब्लॉग चालू आहे, कारण मला ना ह्यांचे ब्लॉग्स खूप आवडतात, खूप छान ब्लॉग असतात आणि त्यांचं जीवन किती खडतर आहे आणि किती छान, म्हणजे त्या छान प्रकारे ते मांडतात. तर मला खूप आवडतं त्यांचे ब्लॉग, म्हणून मग मी त्यांचे ब्लॉग आहे ना डेली बघते, एक दिवससुद्धा चुकवत नाही, कारण मला आवडतात. आणि चला आता मी हे अंथरून आणि भांडी सुकायला ठेवते. भरपूर भांडी जड आहेत. तर आता ही सगळी सुकायला घालते मी, एक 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 छानपैकी सुकली जातील. तर अशा प्रकारे मी सगळी भांडी आता आहे ना सुकायला घालून घेणार आहे, कारण फॅन खाली फॅन लावते मी जरा,
फुल फॅन करणार आहे, कारण आहे ना आपल्या इकडे कशाचं ऊन नाही आणि काही नाही. आता पूर्ण दिवस पण गेलाय आणि ऊन पण येत नाही तसंही गॅलरीमध्ये, आणि खिडकीतून येतं बेडरूमच्या, पण तिथं काही एवढी भांडी बसू शकत नाही, त्याच्यामुळे आता फॅन खाली सुकवणार आहे मी. बस गेलं. तर आता ना भांडी सुकायला पालथी घातलेली आहेत. आता मी सगळे डबे रिकामे करते. कोणकोणत्या डब्यामध्ये काय काय आहे ते सगळं मी पाहून बहुतेक करून सगळं रिकामच आहे. हे सगळं घासायला ठेवणार आहे. सगळे डबे आता रिकामे करणार आहे मी. लय पटापटा हलवायचं नाही कॅमेरा, सावकाश हलवायचं. आणि झाकणांवरती सुद्धा ना भरपूर सारं तेलकट साठलेलं आहे, कारण आहे ना एक्झॉस्ट फॅन अजून बनवलेला नाहीये. खिडकी मोठी आहे, उघडते मी खिडकी, पण तरी सुद्धा तेलकट थोडं का होईना बसलं जातं डब्यांवरती, म्हणून मग सारखं मला असं क्लीन करायला लागतं. खूप तेलकट साठले डब्यावर. तर आता हे तेलकट तेलकट डालडा आहे, ह्याचं बालुशाही बनवायची आहे, पण कधी बनवते काय माहिती, बघूया. बालुशाही लवकरच बनवेन, त्याचा व्हिडिओ पण येईल तुमच्यापर्यंत. आता हे इथं वरतीच ठेवते. वरचे डब्यांचे झाकणं तर खूपच तेलकट झालं. हे पण बघा, असं घरातले घरात भांडे घासायला अजिबात मूड येत नाही. गावाकडे ना खूप छान वाटायचं. आम्ही गावाकडे ना सगळी एकत्र असं म्हणजे एकीने काढलं की दुसरी लगेच काढायची, त्याच्यामुळे छान वाटायचं. पण आता गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. चला आता कामाला. किती तेलकट झाले ह्याचं पण झाकणं. पंधराच दिवस झाला, मोजून पंधराच दिवस मी घासलेले डबे वगैरे. तर हे पापड आहेत, मी आणले होते दुकानामधून घेऊन आले होते, माझे संपले होते म्हणून इमर्जन्सीसाठी. पण आहे ना बिलकुल सुद्धा चव लागत नाहीये, तर तसेच संपवावे लागतील. मला तर आवडणं झालं, कारण टेस्टच नाहीये त्याची. घरी बनवलेले छान असतात.
तर आता सगळी मांडणी वगैरे रिकामी केली मी आणि ही पण मांडणी मी छान अशी घासून घेणार आहे. बाथरूममध्ये घेऊन जाणार हिला आणि छान अशी घासणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता इकडे किचनवरती सगळे डबे वगैरे ठेवलेत मी मोकळे करून. आता हे सगळे भरभर घासून घेते म्हणजे छान सुकतील फॅनखाली. हे पण डबे घासायचे आहेत. तर चला आता
पाणी.
पाणी प्यायचं आहे.
हो.
एक मिनिट मला कॅमेरा सेट करू दे.
Is water. Water.
मी पण पिते थोडंसं.
मला थोडंसं जास्त पाहिजे पाणी.
अगोदर अगोदर आता मी ना सगळी झाकणं घासून घेते मी डब्यांची, म्हणजे ती सुकायला पटकन ठेवली ना बरी पडतात.
खूप दिवस झालं अशी डीप क्लिनिंग केलेली, त्याच्यामुळे म्हटलं की चला आता आज आपण डीप क्लिनिंग करूया. आणि मी पार दुपारच्या नंतर डीप क्लिनिंगला लागले होते, म्हणजे चारच्या नंतर लागलेली. आणि जवळजवळ ही क्लिनिंग करता करता मला तीन साडेतीन चार तास तरी लागणारच होते, कारण खूप सारी कामं होती. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, सगळं क्लीन करायचं होतं ए टू झेड मला, त्याच्यामुळे ना खूप वेळ लागणार होता. आणि ही डब्याचे जे झाकण वगैरे आहेत ना ते खूप तेलकट झाले होते, घासायला थोडासा त्रास होत होता, कारण तेलकट झाल्यानंतर लवकर निघत नाही. कितीही खिडकी ओपन ठेवली तरी पण स्वयंपाकाचं तेलकट हे डब्यावर उडतच असतं, त्याच्यामुळे मग सारखं आठ किंवा पंधरा दिवसानंतर मला हे क्लीन करायला लागतं. तर आता मी हे सगळे डब्याचे झाकण वगैरे मी घासून घेणार आहे. आणि झाकणं अगोदरच घासून सुकायला ठेवली की पटकन सुकतात, त्याच्यामुळे मग मी असंच करते. आणि नंतर मग बाकीची जी काय भांडी असतात राहिलेली ती पण मी घासून घेते आणि डबे पण घासून घेते. डबे पण खूप खराब झालेले. आता किराणा वगैरे सगळा संपला आहे, त्याच्यामुळे म्हटलं की एकदाच सगळं काही क्लीन करून टाकूया, म्हणजे किराणा भरला की व्यवस्थित छान डब्यामध्ये ठेवता येतो. आणि जर डबे आपले क्लीन असतील तर किराणा पण चांगला राहतो, जाळी वगैरे त्याला लागत नाही. त्यामुळे अशी मी क्लीनिंग वरचेवर सारखी करत असते.
तर आता झाकणं पण डब्याची सगळी घासून झालेली आहेत आणि आता ते फॅन खाली छान अशी.
आपण कुठल्याही दुकानामध्ये जाऊ दे किंवा मॉलमध्ये जाऊ दे, पहिलं आपलं लक्ष जाते ते भांड्याच्या सेक्शनकडे, कारण भांडी बायकांना खरंच खूप आवडतात. घेताना काय वाटत नाही, पण ज्यावेळेस आपण पसारा काढतो ना त्यावेळेस खूप खूप वैताग येतो, कारण आहे ना खूप छोटी मोठी भांडी असतात आणि ती घासल्यानंतरच समजतं की आपल्याकडे किती भांडी आहेत, तोपर्यंत अजिबात कळत नाही. जेव्हा आपण सगळा पसारा काढतो ना तेव्हा सगळं समजतं की आपल्याजवळ एवढी भांडी आहेत, तरी आपण भांडी भांडीच करतो आणि अजून मला हे हवं आहे, ते हवं आहे, ते हवं आहे असं करतच राहतो. पण भांडी खूप असतात घरामध्ये, तर आता तुम्हाला दिसतच असेल मी सगळी भांडी सुकायला घातलेली आहेत आणि आता परत पुढची कामं करून घेते.
तर आता मी सगळे डबे वगैरे सगळे पालथे घातलेले आहेत. लाईट बंद केली मी, कारण मी किचनमध्ये होते, त्याच्यामुळे मग लाईट इकडे कशाला चालू ठेवायची, मोकार लाईट बिल जातं म्हणून. आणि इथं मी डबे आता सुकायला घातलेत. आता बघूया ही भांडी. बघितलं का किचन माझं केवढूसं छोटूसं आहे, दिसताना मांडणीला एवढीशी छोटीशी भांडी दिसतात, पण असं घासायला काढल्यानंतर इतकी दिसतात. तर आता अजून छोट्या मांडणीच्या सुद्धा बरण्या वगैरे मला घासायच्या आहेत, त्या पण आता मी सगळ्या घासायला घेते. त्याच्या अगोदर आता ही मांडणी बाथरूममध्ये घेऊन जाणार आहे आणि हिला पण क्लिअर करते. तुम्ही पाहू शकताय किती धूळ बसली, तरी पण आहे ना मी सारखी पुसत असते हिला. आणि थोडासा गंज पण लागलाय, कारण का काय माहिती भरपूर दिवसाची झाली त्याच्यामुळे असं झालंय का काय कुणास ठाऊक, घासलं तरी पण ते नाही निघत आहे. पण आता तरी पण मी घासणार आहे आणि नंतर मग ह्या छोट्या मंडणीवरच्या बरण्या मी रिकाम्या करते आणि ज्या लागतात त्याच ठेवणार, बाकीच्या काय म्हणतात त्याला एक्सपायर करून टाकणार. सारखी साफ करत असते तरी पण पाहू शकताय किती जाळ्या लागलेल्या आहेत. किती साफ केलं तरी सारख्या जाळ्या आहेच. मला कंटाळा आला हे सारखं साफ करून करून, कारण सारख्याच जाळ्या होतात.
केलं.
ही मांडणीचे हे जे आहेत ना एक खाचे प्लेटी वगैरे आणतो ते खूप कापतात, त्याच्यामुळे ना मला खूप सावकाश असं पकडून मांडणी मला क्लीन करावी लागते. तर आता सगळी मांडणी आता मी छानपैकी क्लीन करून घेते, कारण खूप खराब झाली. किती साफ केलं तरी खराबच होते. इथं कामं चालू आहेत ना, सारखं धूळ खताना येतच राहतो. ते गावाकडे घर असल्यावर कसं हवेनी वाऱ्याने सारखं वारा आणि मोकळी हवा असली की कसं खूपच धूळ येत असते, तसं झालंय आता इथं. साफ तरी किती करायचं. आता थोड्या दिवसांनी ना हे सगळं मांडणी बिंडणी सगळं मी रिटायर करून टाकणार आहे. कंटाळा आला मला हे सारखं घासून घासून, वर घासत राहणार. हे घासताना तर भरपूर वेळा मला कापलेलं आहे, खूप वैताग येतो.
लांब जाते थोडं, लांब जा थोडं.
स्टॉप कर. दाखवती कशी घासते. स्टॉप करू. काय पाणी उडते.
तर आता ही छोटी मांडणी इकडे सरकवली मी आणि तुम्ही पाहू शकता इथं बघा किती कितीतरी साफ केलं तरी पण त्या कोपऱ्यामध्ये मांडणी असते ना, त्याच्यामुळे कोपऱ्यामध्ये झाडू फिरवता येत नाही कारण खूप चिटकून राहते मांडणी. तर पाहू शकता तुम्ही किती जाळ्या झालेल्या आहेत आणि फरशी पण खूप खराब झाली आहे खालच्या साईडनं. तर आता हे सगळं झाडू मारते मी आणि घासणीने मला घासून पण काढायचं आहे, थोडंसं हे क्लीन पण करते. पहिलं तर अगोदर मी हे झाडू मारून घेते व्यवस्थित छान.
चला. किती किती घाण येते.
बघ की आता हे किती
त्याच्या पाणी बदला सगळीकडे पाणी होईल.
पाणी नाही होतं त्यासाठी.
फडक्याने पुसायचं, बरोबर.
तर आता ह्या पूर्ण बरण्या मी व्यवस्थित छान पुसून ठेवलेल्या आहेत, कारण इतकी जास्त धूळ नव्हती त्याच्यावरती, त्याच्यामुळे त्या पण क्लीन केलेल्या आहेत. आणि आता तर जिरी मोहरीचा डब्बासुद्धा आता मी छान असं घासून ठेवला आहे. आणि आता हे तुम्ही पाहू शकताय शेगडी, हे ना भरपूर वेळा मी घासले पण हे असंच राहतं, म्हणजे निघतं थोडं थोडं पण जास्त निघत नाही, कारण खूप तेलकट वगैरे उतू जाऊन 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 ते तसं झालं आहे. तर आता ह्याला जे गंज चढला आहे ना, हे पण आता सगळ्या शेगड्या मी घासून घेणार आहे आणि गॅस पण क्लीन करणार आहे. आता फक्त किचनमधला गॅस क्लीन करायचा राहिलेला आहे. जी स्टाईल आहे ना मी परवाच्या दिवशीच मी साफ केली होती, त्यामुळे स्टाईल आता नाही करणार आहे, फक्त किचन काउंटर करणार आहे साफ. आणि त्या खिडकीमध्ये थोडीशी जाळी वाटते ते बाहेरच्या दिशेने, ते पण थोडं धुवून काढते आणि त्यानंतर पुढचं रुटीन तुम्हाला दिसेल. खूप खराब झाले आहे शेगडी. तर आता किचन पण छान मी असं क्लीन करून घेतला आहे आणि गॅस पण ही वंडर शेफची शेगडी आहे, तर ही पण छान अशी क्लीन करून घेतली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि हे जे काचेचे कंटेनर म्हणजे ज्या वाट्या आहेत किंवा हे चमचे आणि हे जे ग्लास आहेत ना, हे रात्रीच मी सगळं क्लीन केलं होतं, ही खिडकी जेव्हा क्लीन केली होती तेव्हा. आणि तिथं जरा पाणी ओतायचं होतं तेवढं ओतलं आणि मनी प्लॅनमध्ये पाणी परत चेंज केलं आहे मी. तर असं हे क्लीन केलं आहे. आणि आता आता फरशी फक्त क्लीन करून म्हणजे झाडू मारून क्लीन करायची किचनमधली, मग किचनमधलं सगळं व्यवस्थित छान असं क्लीन झालं. तर आता लागलीच झाडू पण मारून घेणार आहे.
केलं.
तर आता भांडी पण छान सुकलेत, तुम्ही पाहू शकताय भरपूर सारी भांडी आहेत. आणि आता हे जे मोठे डबे आहेत ना ते आता उलटे करून मी ठेवते, म्हणजे आतल्या साईडनं पण सुकतील. आणि मांडणी पण सुकली ती पण दाखवते. तिकडे अजून <laughs> उशांचे कवर सुकलेले आहेत आज दिवसभरामध्ये, तर ते घालायचे आहेत उशांना, गादीला पण कवर घालायचं आहे. भरपूर सारी कामं आहेत अजून. तर मांडणी सुकली का नाही ते पण पाहूया.
आणि आज माझ्या झाडाला काय झालं आहे काय माहिती, सुकल्या सुकल्यासारखंच वाटतंय ते झाड, काही समजेना झाले. बघूया नंतर आता त्याच्याकडे. तर आता मांडणी पण छान सुकली सुकली आहे, म्हणजे छान पाणी बिणी त्यातलं सगळं निघालेलं आहे आता. आता ह्या मांडणीवरती सगळी भांडी वगैरे मी लावून घेते, म्हणजे किचनमधलं सगळं आवरून घेते. आणि किचन पण क्लीन केलं आहे, आत्ताच मी फरशी पुसली आहे, क्लीन झालं आहे छानपैकी असं. एवढी भांडी बघून परी काय म्हणते, परी काय म्हणते का एवढी भांडी बघून? एवढी भांडी बघून काय म्हणत होती आत्ता?
अगं मी म्हणत होते एवढे भांड्या, हा एवढे भांड्या कस काय?
हां, एवढी भांडी कुणा कुणाची उचलून आणली अशी परी आत्ता म्हणत होती आहे ना?
कुणाची भांडी उचलून आणली एवढी? अगं डबल डबल आता किती हे आपण दोघांनी मिळून केलंय का नाही?
हां,
मग आता डबल डबल भांडी तू एक एकटीनेच केली.
काय करते आता, करावं लागतं, संसार संसार. तर लाईट गेली होती त्याच्यामुळे मग फ्रीजचं बटन बंद केलं, कारण ते कनेक्शनच इन्व्हर्टरमध्ये व्यवस्थित बसवलेलं नाही आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते मी किती चकाचक केलेलं आहे किचन, पूर्ण सगळीकडून डीप क्लिनिंग केलेले आहे. तुम्हाला कसं दिसतंय नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर हे असं ठेवलेलं आहे मी किचन, आणि जी ती वस्तू जिथल्या तिथं जागेवर असते माझी. चहा करून ठेवला आता मी, चहा प्यायचा आहे मला आता. म्हटलं अगोदर व्हिडिओचा एंड करूया. सगळं झालेलं आहे चकाचक एकदम क्लीन. तर तुम्ही पाहू शकताय जिथल्या तिथं सगळ्या वस्तू, सगळे डबे वगैरे किती छान दिसतंय. तर अशी डीप क्लिनिंग झालेली आहे माझी. सगळे सोफ्याचे कवर जे आहेत ना ते सगळे सुकलेले आहेत. आता सगळे सोफ्यांचे कवर व्यवस्थित लावून घेते, म्हणजे हे एक काम होऊन जाईल. हे असे सोफ्याच्या गाद्या आहेत, तर त्याला आता कवर घालणार आहे. हे एक शेवटचं काम राहिले. आणि अजून एक काम राहिलेलं आहे, हे जे पडदे आहेत ना ते पण आता धुवायला टाकणार आहे संध्याकाळी मशीनमध्ये, म्हणजे ॲटोमॅटिक आहे त्याच्यामुळे ती कधी पण बंद होईल. सकाळी सुकायला घालणार, आता धुवायला टाकणार थोड्या वेळाने जरा सगळं काढून, म्हणजे अख्खं घरच क्लीन झालं. तर कसा वाटला तुम्हाला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.